नमस्कार मित्रांनो, आशा करतो तुम्हाला मी संपूर्णपणे व्यवस्थित दिसत असेल आणि माझा आवाजही तुम्हाला स्पष्टपणे ऐकायला येत असेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ का बनवलेला आहे, तर खूप दिवस झाले तुमच्यासमोर व्हिडिओज येत नाही आहेत. ही लाईन मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, पण आज पुन्हा नव्यानं तुमच्यासमोर ही लाईन रिपीट करतो आहे, कारण व्हिडिओच इतका महत्त्वपूर्ण आहे की तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या घराची, या फ्लॅटची प्रोसेस ही कुठपर्यंत आलेली आहे तर तेही सांगणं खूप गरजेचं आहे, कारण या फ्लॅटचाच हा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या फ्लॅटबद्दल सर्व विचारपूस करत होते माझ्याकडे की हा फ्लॅट कितीला विकणार आहे, हा फ्लॅट कुठे आहे आणि या फ्लॅटची किंमत काय आहे, हे सर्व विचारणा केली जात होती माझ्याकडे मेसेजद्वारे. आणि त्याचे डिटेल्सही मी नंतर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेले आहे आणि कमेंटमध्येही मी सांगत असतो की अशा अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे आणि अशा प्रकारे मी विकणार आहे. पण मित्रांनो, आता ही परिस्थिती आलेली आहे की हा flat विकला जात नाही आणि जोपर्यंत हा flat विकला जात नाही तोपर्यंत माझ्याकडे जी परिस्थिती आहे तर ती परिस्थिती आत्ता सध्याला बिकट होत चाललेली आहे. तर तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर मला help मिळावी ह्या फ्लॅटला विकण्यासाठी आणि तुम्ही जितक्या लवकर रिस्पॉन्स देणार तितक्याच लवकर मी या फ्लॅटच्या भानगडीतून बाहेर निघू शकतो. आणि मित्रांनो, कोणत्याच प्रकारचं अनलिगल हे काम करत नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं दबावाखाली मी बोलत नाही आहे, पण जी घरातली परिस्थिती आहे त्यावरून मला असं वाटतं की हे घर विकावं. आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे तर तो ही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्यावरून तुम्हाला समजेल की माझ्यावरती कोणती परिस्थिती आहे आणि मी कशा प्रकारे या परिस्थितीमध्ये अडकलेलो आहे आणि कोणकोणत्या गोष्टींना, कोणकोणत्या घटनांना सामोरे जावे लागत होतं मला या फ्लॅटमुळे, या घरामुळे. कारण घरामध्ये असणं गरजेचं असतं ती माणसं, आणि माझ्या घरामध्येच माणसं नाही आहेत तर या परिस्थितीमुळंच. तर ती परिस्थिती मला लवकरात लवकर दूर करायची आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मी हा चॅनल कशासाठी ओपन केलेला आहे, तुमच्यासोबत बोलण्यासाठी हा चॅनल ओपन करण्याचा उद्देश आहे. आणि या चॅनलवरती बऱ्याच काही आपल्याला गोष्टी आपल्यासोबत शेअर करायच्या आहेत, म्हणजेच फायनान्शियल कंडिशन काय असतात, कोणकोणत्या फायनान्स बँकांमधून आपल्याला लोन घ्यायचं आहे, कोणकोणत्या प्रकारे आपल्याला flat घ्यायचा आहे किंवा प्रॉपर्टी बुक करायचं आहे किंवा जी फायनान्शियल कंडिशन असते, जी परिस्थिती असते तर त्या परिस्थितीमधून बाहेर कसं निघायचं आहे किंवा मोटिवेशनल जे व्हिडिओज आहेत तेच मोटिवेशनल व्हिडिओज जे फायनान्स रिलेटेड असतील, जी परिस्थिती तुमच्यावरती आलेली आहे किंवा येणार असेल किंवा येऊन गेलेले असेल, जर येऊन गेलेले असेल तर तुम्हालाही माहिती असेल की ही परिस्थिती कशा प्रकारची असते. या परिस्थितीमध्ये अडकल्यानंतर कोणकोणत्या गोष्टींना सामोरे जावे लागते हे तर तुम्हाला माहीतच असेल की घरामध्ये पैशांची अडचण येते, तुम्हाला कोणाकडे जायचं असेल तर ते जायला मिळत नाही, कामावरती तुम्हाला प्रत्येक दिवस हा भरावा लागतो, तुम्हाला स्वतःसाठी काळजी घेण्यासाठी वेळ नसतो, वेळ म्हणजे वेळ नसतो त्यापेक्षा वेळ मिळतही नाही, कारण तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही कामामध्ये बिझी असता किंवा कामाच्या विचारामध्ये बिझी असता. तर या गोष्टी सर्वांच्याच डोक्यात असतील की आता घरामध्ये पैसे नाही आहेत तर तुम्हाला आता पैशांची अडचण होते, लोनवर लोन घेत जाता, पर्सनल लोन असतील किंवा फायनान्शियल तुमचे दुसरे लोन असतील, तुम्ही लोकांकडून पैसे घेतलेले असतील, तर या गोष्टी सर्व सर्व गोष्टी अवघड असतात. तुम्ही जर इतर लोकांकडून किंवा मित्रांकडूनही पैसे घेतलेले असतील तर त्यांनाही पैसे रिटर्न करायचे असतात आणि जरी रिटर्न नसतील करायचे तरी त्यांच्या मनामध्ये तर एक प्रकारची एक असतंच की मित्राकडे पैसे दिलेले आहेत तर त्यांनी आपल्याला पैसे रिटर्न द्यावे, कारण तो कोणत्या परिस्थितीमध्ये असेल या गोष्टीची कल्पना आपल्याला नसते. तर ज्या कोणाकडून आपण पैसे घेतलेले आहेत तर त्याला रिटर्न करणं खूप गरजेचं असतं आणि हे पैसे आपल्याला रिटर्न करायचे असतात, कारण त्या ज्या परिस्थितीसाठी घेतलेले असतात, ज्या कंडिशनमध्ये आपण पैसे घेतलेले असतात तर ती परिस्थिती समोरच्यावरही येऊ शकते, तर त्याला रिटर्न करणं हे खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच या सर्व गोष्टीत तुम्हाला तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यामध्येही प्रश्न पडलेले असतील किंवा प्रश्न पडतील जर तुम्ही या गोष्टींचा विचार केला नसेल तर. तर हे व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण एवढंच आहे की जी माझ्यावरती परिस्थिती आली आहे ती तुमच्यावरती येऊ नये आणि सर्वांनीच आपलं घर सांभाळून, आपला परिवार सांभाळून या गोष्टी कराव्यात, हेच एक या सर्व गोष्टींचं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट तुम्ही व्हिडिओज पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, तर नक्कीच व्हिडिओज पाहत चला. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल, जो मी संपूर्णपणे 14 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर तो जर पाहिला नसेल तर नक्कीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो आहे, तर तो व्हिडिओही नक्की पहा किंवा एंडमध्येही काही व्हिडिओज येतील, प्लेलिस्ट येतील, तर तेही प्लेलिस्ट तुम्ही नक्कीच चेक करा. आणि जर तुम्हाला या चॅनलला सपोर्ट करूशी वाटतं आहे तर मला ही आशा आहे की तुम्ही नक्कीच सपोर्ट कराल. आणि जर तुम्हाला सपोर्ट करूशी वाटतो आहे तर या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मलाही काहीतरी मदत होईल आणि माझ्यासोबत इतर लोकांनाही मदत होईल जी लोकं अशा परिस्थितीमध्ये अडकलेले आहेत. तर नक्कीच आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल. तर पुढच्याही व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी गोष्टी येणार की काय चाललं आहे, काय नाही चाललं आहे आणि कोणत्या परिस्थितीवरती आपल्याला बोलायचं आहे. नक्कीच तुम्हालाही प्रश्न पडलेले असतील तर तेही प्रश्न तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याही प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करूया आणि तुम्हाला उत्तरं नक्कीच मिळतील. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.